नमस्कार मित्रांनो, मी कवी संग्राम दावणगावे आपल्यासमोर एक कविता ठेवतोय. कवितेचं नाव आहे जातीचा पिंजरा. तर बघा, तुम्हाला आवडते का? म्हणे म्हणे जाती व्यवस्था आडवी आली, म्हणे जाती व्यवस्था आडवी आली, नाहीतर मेहंदी, हळद आणि लग्न तिच्या मनाप्रमाणे झालं असतं. म्हणे जाती व्यवस्था आडवी आली, नाहीतर मेहंदी, हळद आणि लग्न तिच्या मनाप्रमाणे झालं असतं. पहाडी बापाने हिंमत नाही केली, पहाडी बापाने हिंमत नाही केली, समाजाच्या वटारल्या डोळ्यात सतत आपल्या आबरूची होळी होईल म्हणून. अहो, पहाडी बापाने हिंमत नाही केली, समाजाच्या वटारल्या डोळ्यात सतत आपल्या आबरूची होळी होईल म्हणून. आता आता आपल्या लेकीला रोज मारतो, छळतो, शिव्या हसडतो एक अनोळखी पोरगा. आता आपल्या लेकीला रोज मारतो, छळतो आणि शिव्या हसडतो एक अनोळखी पोरगा. आता आपल्याच जातीचा छळ करतोय आपल्याच काळजाच्या तुकड्याचा. आता आपल्याच जातीचा छळ करतोय आपल्याच काळजाच्या तुकड्याचा. यातच बाप ना इलाजाने मूग गिळून गप्प आहे. अहो, यातच बाप ना इलाजाने मूग गिळून गप्प आहे. आणि गुदमरलेल्या कोंडमारा झालेल्या लेकीनं, आणि गुदमरलेल्या कोंडमारा झालेल्या लेकीनं आत्महत्या केली कापून हाताची नाडी. आणि गुदमरलेल्या कोंडमारा झालेल्या लेकीनं आत्महत्या केली कापून हाताची नाडी. आणि आता फक्त मागे उरली तिची ती साडी. आणि आता फक्त मागे उरली तिची ती साडी. आणि सतत चमकत राहते बापाच्या डोळ्यात, आणि सतत चमकत राहते बापाच्या डोळ्यात गुढीपाडव्याच्या गुढीवर चढवलेल्या भरजरी साडीसारखी. आणि सतत चमकत राहते बापाच्या डोळ्यात गुढीपाडव्याच्या गुढीवर चढवलेल्या साडीसारखी. धन्यवाद. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.